Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
रथसप्तमी प्रवासी दिनाच्या निमित्ताने मंगळवारी चार रोजी अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती यांच्या पुढाकाराने बारामती बस आगारामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुरेंद्र निकम, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती, अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि ग्राहक संरक्षण परिषद सदस्य तुषार झेंडे पाटील, आगार व्यवस्थापक रविराज घोगरे यांच्या उपस्थितीत प्रदीर्घ काळ सेवा बजावणारे बस वाहक चालक यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर रुग्णवाहिका चालक, शालेय विद्यार्थी वाहतूक करणारे चालक आणि इतर सेवा बजावणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याबरोबरच एस टी बसमधील प्रवास करत असलेल्या प्रवाशांना गुलाबपुष्प आणि पाणी वाटप करण्यात आले. यावेळी सुरेंद्र निकम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्रवास करताना वाहतूक नियम पाळत हेल्मेट आणि सीटबेल्टचा वापर करण्यात यावा, अतिवेगाने आणि वेडीवाकडी वाहने न चालवता स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुषार झेंडे पाटील यांनी प्रवाशांचे हक्क, सार्वजनिक प्रवास वाहतुकीचे स्वरूप आणि ग्राहक संरक्षण कायदा याबाबत मार्गदर्शन केले. आगार व्यवस्थापक रविराज घोगरे स्थानकातील सुरक्षा सुविधा आणि बस वाहतुकीबाबत माहिती दिली. या कार्यक्रमास विशाल नाझीरकर, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक बारामती, अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा संघटक दिलावर तांबोळी, बारामती तालुका अध्यक्ष संजीव बोराटे, उपाध्यक्ष प्रशांत जगताप, संघटक सतीश खंडाळे, सचिव महेश पवार आणि सदस्य नंदकुमार तावरे, बाबासाहेब शिंदे, सचिन चौधर, दीपक तावरे, हेमंत खंडाळे, इंदापूर अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, संघटक सचिन रणसिंग, दादासाहेब भोंगळे, सहसंघटक आबासाहेब निंबाळकर, महेश सपकाळ, संसद अध्यक्ष गणेश गुप्ते आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विकास पवार, सूत्रसंचालन महेश पवार आणि आभार प्रदर्शन संजीव बोराटे यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.